तुम्हाला ही तेलगू स्टाईल फ्लफी इडली करायची आहे अशा प्रकारे आणि तुमचं बॅटर फुगत नसेल तर अशा प्रकारे फुगेल. एक किलो तांदूळ ते पण सहा घंटे भिजू घालायचे आहेत. एक किलो तांदळासाठी अर्धा किलो डाळ ती पण भिजत घालायची आहे. एक छटाक शाबू, दोन छटाक पोहे ते पण भिजत घालायचे. हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे मिक्सरमधून आणि हे सगळं एका बाउलमध्ये टाकायचं. मी इथे यूज कुकरचा केला आहे. कुकरमध्ये गरम राहणार त्यामुळे कुकर ही थंडीच्या दिवसामध्ये करा कुकर. आणि हे सगळं टाकून घ्यायचे मिश्रण आपण जे बारीक केलेलं आहे ते याच्यामध्ये पाणी टाकायचे. तुम्हाला टेक्चर असं टेक्चरमध्ये ठेवायचे, पाणी टाकायचे, मिक्स करायचे आणि मीठ टाकायचे. इनो टाकताना पहिले पाणी टाकायचे, नंतर इनो टाकायचे, म्हणजे तो रिॲक्ट होणार. आणि याच्यामध्ये सर्वात मेन गोष्ट म्हणजे मिरचीचे दोन मिरची टाकायचे, मिक्स करून ठेवून टाकायचे, म्हणजेच आपली इडली फ्लफी होते. आणि थंडीमध्ये ही इडली इडलीचं जे भांडं आहे ते एका रगीमध्ये ठेवायचं, ते गरम राहणार, थंडी आहे ना. आणि इडलीच्या पात्रामध्ये पाणी टाकायचे आणि लिंबू टाकायचे, म्हणजे त्याने जे काळं झालेलं आहे ते निघन. आणि इथं मी कपडाचा यूज केलेला आहे. हा कपडा चायनाचा आहे, म्हणजे चायना चायना म्हणतात त्याला. आणि ही इडली सहज निघते, हे बघा अशा प्रकारे निघते. पंधरा मिनटं स्टीम करायला ठेवायचं. तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला. मला तर वाटते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट.